दोडामार्ग तालुक्यातील सोनावल हायस्कूलच्या पटांगणात रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त काव्यवाचन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक मराठी मालवणी कविता सादर करण्यात आल्या आणि या कवितांना रसिकांनी भरभरून दादही दिली. तिया पाऊस मिया पाऊस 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 होऊया या आणि अशा अनेक मराठी मालवणी कवितांना रसिकांनी उत्स्फूर्त दाद दिली. निमित्त होते सोनावल हायस्कूलच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या काव्यवाचन स्पर्धेचे. सोनावल हायस्कूलच्या प्रांगणात काव्यवाचन स्पर्धा झाली. तालुक्यातील 7 माध्यमिक विद्यालये स्पर्धेत सहभागी झाली होती. संस्थेचे अध्यक्ष सूर्यकांत परमेकर, ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकांत गवस, जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष प्रभाकर धुरी, पत्रकार लखू खरवत, तालुका पत्रकार संघाचे सचिव रत्नदीप गवस, तेरवण मेढेचे उपसरपंच प्रवीण गवस, दोडामार्ग एक्सप्रेस साप्ताहिकाचे संपादक मनोज माळकर, सुनील झेंडे आदी यावेळी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. काव्यवाचन कसे करावे याबाबत शिक्षक सतीश धरणे यांनी मार्गदर्शनही केले. मुख्याध्यापक नंदकिशोर म्हापसेकर यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर काव्यवाचनाला सुरुवात झाली. स्त्री भ्रूण हत्या, शहीद जवानांचे नातलगांना पत्र, कणा आदी कवितांसह दादा मडकईकर, मंगेश पाडगावकर यांच्या कवितांचे स्पर्धकांनी वाचन केले. तिया पाऊस मिया पाऊस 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 होऊया ही कोणाळकट्टा हायस्कूलच्या अस्मिता सावंत हिने सादर केलेली कविता रसिकांची दाद मिळवून गेली. कळणे हायस्कूलच्या अबीर शिंदेंची येवा पाहुण्यांनो येवा ही मालवणी कविताही प्रेक्षकांवर प्रभाव टाकणारी ठरली. शिवाय वेंगुर्ल्याचा पाऊस, आई तुझी घटस्थापना, याद तेची येता, सानुली, सांगा कसे जगायचे या कविताही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या. पिकुळे हायस्कूलच्या मंथन महालकरच्या सांगा कसं जगायचं या मंगेश पाडगावकरांच्या कवितेलाही प्रेक्षकांनी चांगलीच दाद दिली. ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकांत गवस आणि पत्रकार प्रभाकर धुरी यांनी परीक्षण केले. अस्मिता सावंत, अबीर शिंदे, मंथन महालकर यांनी अनुक्रमे पारितोषिक पटकावले. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण झाले. श्री खरवत, धुरी आणि रत्नदीप गवस यांनी विजेत्यांना रोख बक्षीस दिले. शिक्षक राजाराम फर्जत, सुरेश पाटील, S. A. Gawas, Satish Dharne, Snehal Gawas, Saval, Shri Parab आदींनी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी खूप परिश्रम घेतले. प्रभाकर धुरी, Kokan Now, Dodamarg.